तुम्ही पण रविवारच्या दिवशी किंवा दिवसभरात कधीही, अन्यथा सणासुदीला शरीरसंबंध करत असाल तर संभोगाचे हे ९ नियम शेवटपर्यंत बघावे. तुम्ही पण पुन्हा असं कधीच करणार नाही. एका अनोळखी पुरुषासोबत संभोग करून संजना हॉटेलमधून बाहेर आली. ती केवळ 25 वर्षांची होती. तिने अनेक पुरुषांसोबत शरीर संबंध ठेवले होते. 2 दिवसांनी सह्याद्रीमध्ये ट्रेक करताना ती चुकून एका दरीच्या वाटेवर गेली आणि अंधुक वाटेवर पाय घसरून खाली कोसळली. तिचे जेव्हा डोळे उघडले तेव्हा समोर हिरवागार परिसर होता आणि एका आश्रमात ती झोपलेली होती. तिच्यासमोर एक वृद्ध ऋषी बसले होते. ते तिला म्हणाले, शुद्धीवर आलीस? नाव काय तुझं? मी संजना. पण मी कुठे आहे? ऋषी म्हणाले, तू माझ्या आश्रमात आहेस. दरीत पडली होतीस. तेव्हा ती म्हणाली, मला शहरात जायचंय. ऋषी म्हणाले, खूप लोकांसोबत संभोग करून तुझं शरीर खूप थकलं आहे. आता तुला शुद्धतेचा मार्ग दाखवतो. आजपासून प्रत्येक दिवसाला एक नियम मी तुला शिकवेल. संजना हसून म्हणाली, सहवासाचे नियम? मला ते माहीत आहे. मी आधुनिक स्त्री आहे. ऋषी म्हणाले, नाही, तुला वासना माहीत आहे, प्रेम नाही. शरीर माहीत आहे, पण प्राण माहीत नाही. पहिला नियम म्हणजे अपानवायू आणि शरीराची शुद्धता. सहवास म्हणजे शरीर संपर्क. हा फक्त शरीराचा विषय नाही, तो 5 वायूंशी निगडीत असतो. ते म्हणजे प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. त्यामध्ये अपान वायू हा सर्वात महत्त्वाचा असतो. संजनाने विचारले, काय असतो हा अपानवायू? तेव्हा ऋषी म्हणाले, अपानवायू म्हणजे शरीरातील घाण, विषारी वस्तू जसे की मल, मूत्र, गर्भ, आर्तव आणि वीर्य हे बाहेर टाकणारी वायुशक्ती. तोच तुझ्या शुद्धतेचा रक्षक आहे. जर तो दूषित झाला तर शरीराला रोग होतात. मूत्राशय, गुदमार्ग, गर्भाशयाचे विकार आणि सहवासात असमर्थता येते. संजना खजील झाली, कारण तिला गेले काही महिने वारंवार UTI, ओटीपोट दुखणं आणि थकवा हे सर्व जाणवत होतं. ऋषींनी पुढे स्पष्ट केलं, म्हणजेच तुझं शरीर याचा इशारा देत होतं की तू अपानवायूचा अपमान करते आहेस. तू शौच नियम पाळत नाहीस, वेळेवर झोपत नाहीस, सात्विक अन्न खात नाहीस आणि सतत संभोग करत राहतेस. शरीर शुद्ध नसेल तर त्यावर प्रेमाचा आधार कसा उभा राहील? ती स्तब्ध झाली. पण प्रेमाशी याचा काय संबंध? प्रेम म्हणजे आत्मा, आणि आत्मा तेव्हा प्रसन्न होतो जेव्हा शरीर शांत आणि शुद्ध असतं. अपानवायू जर नीट कार्यरत असेल तर सहवासातून केवळ आनंदच नाही, तर आध्यात्मिक ऊर्जासुद्धा निर्माण होते. तीच ऊर्जा पुढे संततीला सात्विक बनवते. त्या रात्री संजना काही न बोलता आश्रमातच राहिली. पहिल्यांदाच कुणीतरी तिच्या वर्तमानावर अपमान न करता आरसा दाखवला होता.
दुसऱ्या दिवशी संजना उठली आणि ऋषींना म्हणाली, गुरुवर्य, काल तुम्ही अपानवायूचा नियम मला सांगितलात. मी मान्य करते की माझ्या शरीराशी व्यवहार गोंधळलेला होता. पण मला एक प्रश्न कालपासून सतावतो आहे. ऋषी म्हणाले, तुझा प्रश्न विचार. तेव्हा संजना म्हणाली, सहवासाचं किंवा कामाचं ज्ञान ते तर पुरुषांनीच अभ्यासावं ना? तेच तर पुढाकार घेतात. स्त्रियांना काय गरज आहे कामशास्त्र समजून घेण्याची? ऋषी हसले, यावरच तुझा दुसरा नियम ठरतो. स्त्रीसाठी कामशास्त्र हे केवळ सौंदर्याचं नव्हे, तर आत्मनिर्भरतेचं शास्त्र आहे. संजना चकित झाली. आत्मनिर्भरता आणि कामशास्त्र? हो, आता मी तुला एक गोष्ट सांगतो. प्राचीन काळात देवी ललिता त्रिपुर सुंदरीने ब्रह्मदेवाला एक प्रश्न विचारला होता. मी विश्वाची माता आहे, पण पुरुष जेव्हा स्त्रीकडे पाहतो तेव्हा केवळ शरीर पाहतो. मग स्त्री स्वतःला शरीर म्हणून का मर्यादित ठेवते? ब्रह्मदेव उत्तर देतात, हे केवळ पुरुषाचा दोष नाही. स्त्रीला देखील तिच्या कामशक्तीचे खरे स्वरूप समजले पाहिजे. केवळ अंघोळ करून सुंदर राहणं म्हणजे सौंदर्य नव्हे. तिला हवे तेव्हा नाही म्हणता आलं पाहिजे आणि जेव्हा ती हो म्हणते तेव्हा ती आत्मज्ञानासह निवड करत आहे हे तिला कळालं पाहिजे. हेच कामशास्त्राचं आत्मस्वरूप आहे. आचार्य वात्स्यायन म्हणतात की स्त्रीने विवाहपूर्वी व विवाहित जीवनात कामशास्त्राचं शिक्षण घ्यावं. हे ज्ञान दासी, सखी, भाभी, मोठी बहीण, सासूबाई किंवा विश्वसनीय महिलांकडून मिळू शकतं. कारण योग्य ज्ञानामुळेच स्त्री कामकलेत निपुण होते आणि पतीशी नातं मजबूत राहतं. स्त्रीचा आत्मविश्वास आणि पतीशी सख्यभाव यामुळेच त्यांचा विवाह सुखकर होतो. ऋषी पुढे म्हणाले, सहवास हा केवळ शरीरसुख नाही, तो ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा स्त्रीमध्ये विशिष्ट मार्गाने फिरते. जर ती स्त्रीला समजली नाही तर ती वासनेच्या प्रवाहात वाहते. पण जर समजली तर त्या ऊर्जेने स्त्रीला तेजस्वी, निखळ आणि दिव्य बनवलं जातं. संजना म्हणाली, पण पुरुष तर याचं नियंत्रण घेतात, तेच निर्णय घेतात. तेव्हा ऋषी म्हणाले, आणि म्हणूनच स्त्रीने शिकायला हवं. कारण ती शारीरिक संबंधात केवळ सहभागी नाही, ती ऊर्जेची मूळ स्रोत आहे. पुरुषाचे वीर्य बाहेर पडते, पण स्त्रीचे गर्भाशय त्याला आकार देतं. पुरुष निर्माण करतो, पण स्त्री शरीरसुद्धा आणि आत्मासुद्धा पोसते. संजना विचारात पडली. म्हणजे मी जे करत काही होते ते केवळ शरीर विकत घालणं नव्हतं, तर माझ्या शक्तीचा गैरवापर होता. ऋषी म्हणाले, अगदी बरोबर. तू तुझ्या गर्भाशयातील शक्ती, तुझ्या अंतःकरणातील स्नेह आणि तुझ्या इंद्रियांची शुद्धता सगळं काही गमावलं होतं. कारण तुला शिकवलंच गेलं नव्हतं की काम म्हणजे ज्ञान असतं. संजना म्हणाली, पण समाज तर म्हणतो अशा गोष्टी स्त्रियांनी बोलायच्या नसतात.
समाजाने तुझ्या वागण्यावर टीका केली ना? ती उदासपणे मान हलवते. तेच तर, समाज फक्त दोष देतो, पण कुणीच शिकवत नाही. आम्ही ऋषी सहवास वर्ज्य करत नाही. आम्ही तो मूल्यांमध्ये बसवतो. स्त्रीने फक्त शील राखण्याचा नाही, तर बुद्धीने शील ओळखण्याचा अधिकार हवा. संजना आता थोडीशी थरथरत म्हणाली, मी अनेक पुरुषांबरोबर होते, पण मी एका वेळेससुद्धा आत्म्याने त्यांच्या डोळ्यात पाहिलं नव्हतं. मी त्यांच्या स्पर्शाला शरीराने प्रतिसाद दिला होता, पण आत्म्याने कधीच प्रतिसाद दिला नाही. हेच अंतर आहे काम आणि कामशास्त्रामध्ये. कामशास्त्र म्हणजे आत्म्याशी संवाद साधणं असतं. शरीर हे केवळ त्याचं साधन आहे. जेव्हा स्त्रीने मनाने निर्णय घेतला की हा पुरुष माझ्या ऊर्जेसाठी योग्य आहे, तेव्हाच तिच्या देहातील शक्ती जागृत होते. नाहीतर दरवेळी ती थकते, तुटते आणि नेहमीच हरवते. ऋषींनी तिला एक पान दिलं. त्यावर लिहिलेला एक श्लोक होता. योषिद्विद्यां न यः जानाति स पुमान् पशुवत् सदा. योषिद्विद्या विजानन्ति ते देव्या इव पूज्यते. याचा अर्थ असा, जो स्त्रीविज्ञान जाणत नाही तो पुरुष पशुसारखा असतो. पण ज्या स्त्रिया हे ज्ञान आत्मसात करतात त्या देवतेसारख्या पूज्य ठरतात. तिसऱ्या दिवशी संजनाने ऋषींना एक प्रश्न विचारला. माझ्या अश्लील जीवनामध्ये मी अनेकदा कोणत्याही दिवशी, कोणत्याही वेळी आणि कोणत्याही अवस्थेत पुरुषांबरोबर संबंध ठेवले. पण एकदा मी एका अमावस्येच्या रात्री पूर्ण रक्तस्रावाच्या दिवसात एका परपुरुषाबरोबर घाणेरड्या जागी गेले होते. संजनाचे हे बोलणे ऐकून ऋषी म्हणाले, आज आपण तिसऱ्या नियमाकडे वळूया आणि तो आहे, ज्या काळात निसर्ग स्त्रीच्या शरीरात शुद्धी करतो त्या काळामध्ये सहवास केल्यास पापाचं बीज रुजलं जातं. निषिद्ध तिथी म्हणजे काय? संजना गोंधळली. पण निसर्ग आणि पाप याचा काय संबंध असतो? ऋषी पुढे बोलू लागले, प्रत्येक स्त्रीच्या शरीरात दर महिन्याला एक मृत्यू आणि पुनर्जन्म घडत असतो. रक्तस्राव म्हणजे केवळ शरीराचा भाग नाहीये, तो गर्भाशयातील ऊर्जा आणि संस्काराची शुद्धी असते. त्या काळामध्ये स्त्रीच्या शरीरात अपवित्रतेचं कार्य होतं. शुद्धीकरण, जळणं आणि विघटन होत असतं. संजना म्हणाली, पण अनेक आधुनिक स्त्रिया याला साधं शारीरिक क्रिया म्हणून घेतात, त्याला पवित्र किंवा अपवित्र ठरवत नाहीत. तेव्हा ऋषी म्हणाले, कारण त्यांनी हे फक्त वैद्यकीय दृष्टिकोनातून पाहिलं आहे. पण ज्यांनी शरीराचा आध्यात्मिक प्रवास पाहिला त्यांना माहीत आहे की रक्तस्राव हे नुसतं शारीरिक नाही, ते एक ऊर्जेचं क्षयचक्र आहे.
ऋषी म्हणाले, तुला माहिती आहे का, प्राचीन काळी कामशास्त्राचे नियम तिथी आणि चंद्राच्या गतीवर अवलंबून होते. तिथी म्हणजे पंचांगातील दिवस असतात, जसे की अमावस्या, पौर्णिमा, अष्टमी आणि नवमी. या सर्व दिवसांना विशिष्ट ऊर्जात्मक परिणाम असतो. काही तिथी बीज बोण्याच्या असतात, तर काही तिथी संयम आणि मौन राखण्याच्या असतात. संजना म्हणाली, म्हणजे काही दिवस सहवासासाठी वर्ज्य आहेत का? यावर ऋषी म्हणाले, हो. जसं की रविवार, अमावस्या, पौर्णिमा, चतुर्थी, अष्टमी, संधिकाल, संक्रांती, श्राद्धपक्ष, नवरात्र, श्रावण मास आणि ऋतुकाल या दिवशी संबंध ठेवणे वर्ज्य मानले गेले आहे. या काळात सहवास केल्यास घरात गृहकलह, दारिद्र्य, अचानक मृत्यू, मानसिक अशांती यांचे संकट येते. पण ऊर्जेच्या असंतुलनामुळे पापबीज निर्माण करतो. ऋषींनी संजनाकडे पाहून विचारले, तुला माहीत आहे का, स्त्रीच्या रक्तस्रावाचं चक्र चंद्राच्या काळानुसार बदलतं. पण जर तिचं जीवन असंतुलित असेल, तिचा आहार, विहार, वर्तन हे सगळं निसर्गविरोधी असेल तर हे चक्र विस्कळीत होतं. त्यामुळे निषिद्ध तिथींमध्ये सहवास केल्यास गर्भच पापाचं निर्माण होतं असं म्हणतात. कारण त्या ऊर्जेत संतुलन नसतं, त्या बीजामध्ये देवत्व नसतं. संजना आता हलली होती. मी इतकं वेळा निषिद्ध काळात, अस्वच्छ मनानी आणि असुरक्षित ठिकाणी सहवास केला आहे. माझ्यात काय पवित्र उरलं असेल? ऋषी म्हणाले, जेव्हा तू ही जाणीव ठेवतेस की आज मी पवित्र राहणार, कारण माझं शरीर निसर्ग शुद्ध करत आहे, तेव्हाच पवित्रता सुरू होते. पुनर्जन्म केवळ शरीराला नसतो, आत्म्याला सुद्धा असतो. तू आत्म्याचा पुनर्जन्म अनुभवते आहेस. चौथ्या दिवशी संजना म्हणाली, गुरुवर्य, आज मला एक प्रश्न आहे. मी इतके दिवस शरीरासाठी जगले, पण आता मला एक पवित्र आयुष्य हवं आहे. मी पवित्र संततीची जननी व्हावं असं मला वाटतं, पण त्यासाठी योग्य वेळ आणि अवस्था काय असते, तुम्ही सांगाल का? ऋषींनी बोलायला सुरुवात केली. हाच आहे चौथा नियम. सहवासासाठी सर्वात पुण्यकारक आणि संतुलित वेळ म्हणजे आहे पहिला प्रहर. पहिला प्रहर म्हणजे काय? यावर ऋषी म्हणाले, प्रहर म्हणजे दिवस किंवा रात्रीचे विभाग असतात. प्राचीन भारतीय कालमापनानुसार एक रात्र 4 प्रहरात विभागलेली असते. प्रथम प्रहर म्हणजे संध्याकाळ ते रात्र, तो होतो पहिली प्रहर, सुमारे संध्याकाळी 6 ते 9च्या दरम्यान. द्वितीय प्रहर असतो रात्री 9 ते 12. तृतीय प्रहर मध्यरात्र 12 ते 3 आणि चतुर्थ प्रहर म्हणजे सकाळी 3 ते पहाटेपर्यंत. त्यातील पहिला प्रहर म्हणजे दिवस आणि रात्रीच्या मिलनाचा काळ, जिथे सूर्य मावळतो आणि चंद्रमा उगम पावतो. हा काळ सर्वात शांत, सात्विक आणि ऊर्जेने संतुलित असतो. संजना आश्चर्यचकित झाली, म्हणजे वेळेचा इतका खोल अर्थ असतो? हो, याच काळात शरीर थकलेलं नसतं, मन विचलित नसतं आणि वातावरणातील ऊर्जा स्थिर आणि शुद्ध असते.
या काळात केलेला सहवास फक्त शरीराला नव्हे तर आत्म्याला सुद्धा शुद्ध करतो. अशा वेळी झालेल्या संतानात धार्मिक, सात्विक, अज्ञानधारक आणि यशस्वी गुण असतात. यानंतरचे प्रहर राक्षसी प्रवृत्तीचे मानले जातात. त्यामध्ये संतती झाली तर तिच्या स्वभावावर वाईट परिणाम होतो. पुण्यसंतती कशी निर्माण होते? संजना ऋषीकडे डोळे विस्फारून पाहत म्हणाली, माझ्या आयुष्यात इतके पुरुष आले, पण कधीच असा विचार केला नाही की कोणत्या क्षणी केलेला सहवास संतती घडवतो आणि कोणत्या क्षणी केलेला सहवास तो केवळ भोग बनतो. यावर ऋषी हसले आणि म्हणाले, कारण तू ज्ञानाशिवाय भोग घेत होतीस. भोगाला ज्ञानाची साथ नसेल तर तो कुठं नेतो हे कधीही समजत नाही. संजना विचारात पडली. मग योग्य वेळ, योग्य मनस्थिती आणि योग्य ऊर्जेतूनच पुण्यसंतती जन्म घेते का? तेव्हा ऋषी म्हणाले, बिलकुल. एका संततीमध्ये फक्त पौरुष बीज आणि योनी नाही, त्यामध्ये त्या क्षणी आई वडिलांच्या मनात असलेले विचार, भावनांचे स्तर, काळाची ऊर्जा आणि सहवासाच्या वेळेचा प्रभाव देखील मिसळलेला असतो. सहवास म्हणजे संधिकाळाचा संवाद. तू आतापर्यंत जे काही केलंस त्यामध्ये रात्रीच्या शेवटच्या प्रहरी शरीरानं थकलं होतं, मन गोंधळलेलं होतं आणि सभोवतालचा काळ अराजकतेने भरलेला होता. त्यामुळे तुझ्या शरीरात आनंद आला तरी आत्मा कोरडाच राहिला. पण पहिल्या प्रहरी केलेला सहवास शरीराला सुद्धा पोषण देतो आणि आत्म्याला सुद्धा. संजना थोडीशी अंतर्मुख झाली. तिने विचारले, गुरुवर्य, मग प्रेमात असणाऱ्यांनी फक्त पहिल्या प्रहरीच सहवास करावा का? यावर ऋषी म्हणाले, सहवास कुठल्याही प्रहरी करता येतो, पण जर तू आत्म्याशी एकरूप होणारा सहवास शोधत असशील तर तुला संततीत पुण्य निर्माण करायचं असेल तर तो संधिकाळातच घडतो, बाकी कोणत्याच प्रहरात घडत नाही. प्रहर आणि चंद्रगतीचा संबंध. संजना एकदम विचारपूर्वक म्हणाली, मग याचा चंद्राच्या हालचालींशी काही संबंध आहे का? ऋषींनी डोळे मिटले. ते म्हणाले, हो, अत्यंत सखोल संबंध आहे. चंद्र हा स्त्रीच्या अंतःशक्तीचा प्रतिनिधी आहे. प्रत्येक प्रहरात चंद्राची ऊर्जासुद्धा बदलते. पहिल्या प्रहरी चंद्र शांत असतो, भावनिक स्थिरता निर्माण करतो. या काळामध्ये गर्भधारणा झाली तर मूल भावनिकदृष्ट्या स्थिर, विवेकबुद्धीने युक्त आणि सर्जनशील होतं. पुढे पाचव्या दिवशी संजनाला अजून एक प्रश्न पडला. आपलं शरीर अशुद्ध का समजलं जातं? पाळीच्या काळात स्त्रीचा सहवास टाळणं म्हणजे एक प्रकारचा स्त्रीदोष आहे का? ती ऋषींना म्हणाली, गुरुवर्य, एक प्रश्न आहे. माझं शरीर, मी त्यात जन्मले, त्यामध्ये जगले, पण मासिक पाळीच्या काळात समाज माझ्या शरीराकडे घृणेने बघतो. म्हणून मी जाणून घ्यायला आले, पाळीत सहवास निषिद्ध आहे का? हे खरंच विज्ञान आहे की फक्त जुना स्त्रीद्वेष आहे? मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
यावर ऋषींचं उत्तर होतं, हा आहे पाचवा नियम. पाळीच्या काळातील सहवास नेहमी टाळावा, कारण तो नैसर्गिक कायद्याच्या विरोधात आहे. हे स्त्रीद्वेष नाही, हे शरीराचं, ऊर्जेचं आणि प्रकृतीचं विज्ञान आहे. पाळी म्हणजे अपान वायूची अत्यंत क्रियाशील अवस्था, जी शरीरातून एक विशिष्ट प्रकारचं शुद्धीकरण करते. पाळी म्हणजे काय, त्याचा एक वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. प्रत्येक स्त्रीचं शरीर दर महिन्याला एक नवीन गर्भ तयार करण्यासाठी आतून तयार होतं. गर्भाशयात एक नवीन अस्तर तयार होतं. जर गर्भधारणा झाली नाही तर ते अस्तर मासिक स्राव म्हणून बाहेर टाकलं जातं. हा काळ म्हणजे शरीरातील सर्वात मोठं डिटॉक्सिफिकेशन, म्हणजेच अपवित्र नाही तर शुद्धतेची प्रक्रिया आहे. संजना थोडी चकित झाली. मग या प्रक्रियेत सहवास का निषिद्ध आहे? याचे कारण एक, अपानवायू आणि सहवासाची दिशा विरोधी असते. तू लक्षात घेतलंस का? श्वास घेताना प्राणवायू शरीरात जातो. विघटन, मूत्र, मल, मासिक स्राव हे सगळं अपानवायूने बाहेर टाकलं जातं. पाळीच्या काळात अपानवायू अत्यंत सक्रिय असतो. तो बाहेरच्या दिशेने शरीरातून दूषित घटक फेकतो आणि सहवासाच्या वेळेस पुरुषबीज शरीरात आत जाण्याचा प्रयत्न करतो. दोन विरुद्ध दिशांचे प्रवाह एकाच वेळी सुरू झाले तर ऊर्जा असंतुलित होते. याचे कारण 2, पाळी म्हणजे स्त्रीच्या गर्भाशयाचा पुनर्निर्माणाचा काळ असतो. या काळात तिच्या रक्तदाबात बदल, मानसिक चढउतार, हॉर्मोनल असंतुलन होतं. शरीर थकलेलं असतं. त्यावेळी सहवास करणे म्हणजे तिच्या आधीच कार्यरत असलेल्या यंत्रणेत अतिरिक्त भार टाकणं आहे. केवळ शरीरालाच नव्हे तर गर्भाशयाच्या पेशींनासुद्धा इन्फेक्शनचा, जंतूंचा आणि उष्णतेचा धोका असतो. कारण क्रमांक 3, पाळीच्या काळात स्त्रीची अंतःशक्ती आतून शुद्धीकरणाच्या प्रक्रियेत गुंतलेली असते. त्यावेळी पुरुषाची उग्र, ऊर्जामय शक्ती तिच्या अंगात गेल्यास तिच्या चक्रांची दिशा बदलू शकते. याचा परिणाम पुढील मासिक चक्रांवर आणि संततीवर आणि तिच्या मानसिक स्थैर्यावर सुद्धा होतो. संजनाने थोड्या शांततेनंतर विचारले, पण गुरुवर्य, मग याचा अर्थ असा आहे का की स्त्री या काळात अपवित्र असते? ऋषींचं स्पष्टीकरण असं होतं की अशुद्धता ही प्रक्रिया असते, ते व्यक्तिमत्व नाही. संजना, एक गोष्ट लक्षात ठेव. स्त्री कधीच अपवित्र नसते, पण तिच्या शरीरातून निसर्ग शुद्धीकरण करत असतो. त्यामुळे तिच्या शरीराला विश्रांती, तिच्या ऊर्जेला नवे संतुलन आणि तिच्या अंतर्मनाला शांती हवी असते. त्या काळात तिला मंदिरात न जाऊ देणं, स्वयंपाक न करू देणं हे काही चुकीचे नियम नव्हते. ते तिच्या विश्रांतीसाठी, तिच्या आत्मशक्तीला आदर देण्यासाठी होते. पण कालांतराने ते नियम अंधश्रद्धा बनले. यामुळे पुरुषाच्या शरीरात जीवाणू संक्रमण, लिंगदोष, त्वचारोग होण्याची शक्यता जास्त असते.
सहाव्या दिवशी संजना ऋषींना म्हणाली, असे कोणते स्थान आहे का जिथे संभोग करणे वर्ज्य आहे? कारण मी एकदा देवासमोर शरीर संबंध ठेवले होते. यावर ऋषी म्हणाले, हा सहाव्या नियमाचा विषय आहे. पवित्र स्थळी सहवास वर्ज्य आहे, कारण ती स्थाने ऊर्जेच्या विशिष्ट लयांमध्ये गुंफलेली असतात, जसे की मंदिर, स्मशान, वधस्थळ, औषधालय, सार्वजनिक बागा, चौरस्ते आणि गुरुचे निवासस्थान. ही केवळ वास्तू नसतात, त्या जागांमध्ये हजारो वर्षांपासून जमा झालेली आध्यात्मिक ऊर्जा साठलेली असते. असं समज त्या जागा श्वास घेतात. त्या जागांमध्ये लोक प्रार्थना करतात, मन शुद्ध करतात, ध्यान करतात. त्या ऊर्जेसोबत जेव्हा सहवासासारखा विकारात्मक इच्छांचा प्रवेश होतो, तेव्हा त्या ऊर्जा असंतुलित होतात. राहत्या घरामध्ये सुद्धा देवघर, स्वयंपाकघर, अंघोळघर, पूर्वजांचे फोटोच्या आसपासची जागा, गर्भवती स्त्रीची विश्रांतीची खोली, अतिथी कक्ष आणि बालकांची खोली या ठिकाणी सुद्धा संभोग करणे प्रत्येकाने टाळावे. संभोग ही एक क्रिया आहे, एक विशिष्ट प्रकारच्या मूलाधार चक्राशी संबंधित आहे. ती शरीरातील सृष्टी शक्तीला उद्दीपित करते. पण पवित्र स्थळे त्या आध्यात्मिक ऊर्जेच्या सहस्त्रार चक्राशी जोडलेल्या असतात, म्हणजेच वरच्या स्तरावरच्या शुद्ध लहरी. जेव्हा मूलाधार आणि सहस्त्रार चक्र एका ठिकाणी भिडतात, तेव्हा भयंकर ऊर्जा विस्फोट होतो. तो संतुलित नसेल तर नाश घडवतो. जसं विजेच्या वायरमध्ये चुकीचा प्रवाह गेला तर उपकरण नष्ट होतं, तसंच ऊर्जेचा चुकीचा विनियोग तो शाप नसतो, तो विज्ञान असतो. सहवास ही यज्ञविधी आहे, ती योग्य स्थळीच व्हावी, चुकीच्या स्थळी नव्हे. सातव्या दिवशी संजनाला पुन्हा एक प्रश्न आला. ती म्हणाली, गुरुवर्य, गर्भवती स्त्रीसोबत किंवा गर्भावस्थेत संबंध ठेवले तर त्याचे काय परिणाम होतात? माझ्या आयुष्यात असा एक प्रसंग घडला आहे जिथे मी अनाहूतपणे चुकीचं केलं आहे. यावर ऋषी म्हणाले, संजना, तू आता सप्तम नियम जाणायला तयार झाली आहेस. गर्भावस्थेतील सहवासाचे परिणाम केवळ शरीरापुरते मर्यादित नसतात, ते संपूर्ण पिढीच्या संस्कारावर परिणाम करतात. गर्भावस्था म्हणजे केवळ शरीरातील बाळाच्या वाढीचा काळ नाही, ती काळाची, भावनांची आणि कर्मांची एक ऊर्जा रचना असते. त्या काळामध्ये स्त्रीचे शरीर आणि मन फारच नाजूक आणि संवेदनशील असते. काही शास्त्रांनी फक्त पहिल्या 2-3 महिन्यांपर्यंतच संमती दिली आहे, पण आदर्शतः गर्भ ठरल्यावर सहवास टाळावा हे शास्त्र सांगते. सहवासाच्या क्रियेतून बाह्य व अंतःप्रवाह ऊर्जेचे आदानप्रदान होते. जर यावेळी दोन्ही व्यक्तींमध्ये कलुषित, अहंकारयुक्त किंवा संकुचित वासनांवर आधारित भाव असेल तर ती ऊर्जा गर्भाच्या भावी मनोविकासावर परिणाम करते. फक्त अध्यात्मच नव्हे तर विज्ञानसुद्धा हेच सांगतं.
गर्भधारणेनंतर 10 आठवड्यांपासून भ्रूणाचं न्यूरोलॉजिकल नेटवर्क विकसित होऊ लागतं. म्हणजेच बाह्य घडामोडी जसं की आईचे विचार, भावना, स्पर्श हे सर्व गर्भाच्या मेंदूत साठवले जातात. जर अशा काळात आई पित्यांचं सहजीवन प्रेमयुक्त, शांत असेल तर ते गर्भाला सुरक्षा देतं आणि स्थिरता देतं. पण जर त्यात केवळ कामवासना असेल तर गर्भामध्ये अस्थिरता, भीती आणि संघर्ष निर्माण होतो. म्हणजे गर्भवती महिलांनी कधीच सहवास करू नये का? यावर ऋषी म्हणाले, सहवास वर्ज्य नाही, पण त्यात असावी शुद्धता आणि प्रेम. त्या काळामध्ये तिच्या शरीराला विश्रांती हवी असते, आधार हवा असतो. जर पती आणि पत्नी यांच्यामध्ये सौम्य प्रेम, शुद्ध स्पर्श आणि परस्पर सन्मान असेल तर सहवास सृजनशील ठरतो. पण जर केवळ स्वतःच्या इच्छांची पूर्ती करायची असेल तर ती कृती गर्भदोष आणि कर्मदोष निर्माण करतो. संजना शांतपणे त्यांच्यासमोर बसली. गुरुवर्य, मला एका विषयावर अधिक समजून घ्यायचं आहे. मासिक धर्मानंतर स्त्रीच्या मनात जी उष्णता वाढते तेव्हा बहुतेक स्त्रिया अशा भावनांना ओढल्या जातात आणि त्या रात्री बहुधा सहवासाचं आकर्षण असतं. या काळातच गर्भधारणेची शक्यता जास्त असते असं सुद्धा म्हणतात. हे केवळ जैविक आहे की आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा याला काही अर्थ आहे? मला तुम्ही सांगा. यावर ऋषी हसले. ते म्हणाले, संजना, तू आता 8व्या नियमासाठी तयार झाली आहेस. मासिक स्राव संपल्यानंतर 3 दिवसात तिच्या अंगात एक नवी चैतन्य लहरी निर्माण होतात. या काळामध्ये पृथ्वीच्या बीजधारणा क्षमतेचा प्रभाव स्त्रीच्या अंगावर प्रभाव टाकतो. जर त्या काळामध्ये सहवास शुद्ध मनाने झाला तर जन्माला येणाऱ्या संततीचं रूप, बुद्धी आणि मनोबल दिव्य बनतं. मासिक धर्मानंतरच्या रात्री सहवासाच्या वेळी संततीचा प्रकार असा मानला जातो. 5वी रात्र म्हणजे कन्या, 6वी रात्र म्हणजे पुत्रप्राप्ती, 7वी बंध्या म्हणजे निपुत्रिका कन्या, 8वी रात्र ऐश्वर्यशाली पुत्र, 9वी रात्र ऐश्वर्यशालिनी कन्या, 10वी रात्र अत्युत्तम पुत्र, 11वी रात्र सुंदर पण संदिग्ध वर्तनाची कन्या, 12वी रात्र गुणवंत पुत्र, 13वी रात्र चिंता वाढवणारी कन्या, 14वी रात्र बलशाली आणि सद्गुणी पुत्री, 15वी रात्र लक्ष्मी स्वरूप कन्या आणि 16वी रात्र सर्वज्ञ पुत्र. त्यानंतर गर्भधारणा होत नाही असं मानलं जातं. हाच काळ प्राचीन ग्रंथांमध्ये ऋतुकाळ म्हणून ओळखला जातो. अर्थात स्त्रीच्या बीजोत्पत्ती आणि ग्रहणशक्तीचा सर्वोच्च काळ असतो. या दिवसांमध्ये केलेला सहवास जर वासनापूर्ण नसेल आणि त्यामागे प्रेम, सन्मान आणि सृजनशीलतेची भावना असेल तर केवळ उत्तम संततीच नव्हे तर भविष्यातल्या पिढ्यांचे संस्कारसुद्धा घडतात. विज्ञानसुद्धा याच गोष्टीची साक्ष देतं. मासिक धर्मानंतर 8व्या ते 16व्या दिवशी स्त्री बीजोत्सर्ग करत असते. याच काळामध्ये गर्भधारणेची सर्वाधिक शक्यता असते. पण हेच दिवस भावनिकदृष्ट्यासुद्धा तीव्र असतात.
जर त्या काळात स्त्रीला आदर, जपणूक आणि प्रेमाने जवळ केलं तर तिचं मन संपूर्णपणे त्या संयोगात गुंततं. ही भावनिक गुंतवणूक संततीच्या मनोस्थासावर खोल परिणाम करते. 9व्या दिवशी संजना ऋषींना म्हणाली, गुरुदेव, तुम्ही मला ८ नियम शिकवलेत, पण एक प्रश्न अजूनही राहतो. काही वेळा, विशिष्ट करून अमावस्या, ग्रहण किंवा विशिष्ट नक्षत्रांमध्ये मन अधिक अस्थिर होतं. सहवासाचा परिणामसुद्धा वेगळा जाणवतो. याचा काही संबंध ग्रहस्थितीशी आहे का? पुढे जाण्याआधी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यावर ऋषी म्हणाले, संजना, तू आता 9व्या आणि अंतिम नियमासाठी सिद्ध झाली आहेस. आपण जसे शरीराचे कालचक्र ओळखतो, ऋतुचक्र, मासिक धर्म आणि गर्भधारणाचे दिवस, तसेच आकाशात चाललेलं ग्रहांचं चक्रसुद्धा आपल्या देहावर आणि मनावर खोल परिणाम करतं. ज्यावेळी चंद्र, शुक्र, गुरु यांची अनुकूलता असते त्यावेळी मन अधिक प्रेमळ आणि स्थिर राहतं. अशा वेळा सहवासासाठी अत्यंत अनुकूल मानल्या जातात. चंद्राचे पंधरवाड्याचे चक्र आणि स्त्रीचे मासिक चक्र हे एकमेकांशी अदृश्य पातळीवर जोडलेले असतात. चंद्र वर्धिष्णू असेल, विशेषतः पौर्णिमा किंवा त्या आसपासच्या रात्री, तर स्त्रीचं मन अधिक स्थिर, प्रेमळ आणि ऊर्जेने भरलेलं असतं. या काळात सहवास केला तर त्याचा मानसिक आणि आध्यात्मिक परिणामसुद्धा गहिरा होतो. त्यातूनच जन्मणाऱ्या संततीमध्ये करुणा, कला आणि विवेक यांचा प्रादुर्भाव असतो. परंतु काही वेळा सहवास टाळणं आवश्यक असतं. उदाहरणार्थ अमावस्या हे कालचक्राचा समाप्तीबिंदू मानलं जातं. अंधकार, तणाव आणि अस्थिर ऊर्जा वाढलेली असते. ग्रहणकाळ, विशेषतः चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहणाच्या वेळी शरीरावर विषारी विकारांचा प्रभाव वाढतो. राहुकाल आणि गुलिक काल या काळात केलेले निर्णय आणि कृती भ्रम निर्माण करू शकतात. अशा वेळी बीजधारण झाल्यास संततीमध्ये संतुलनाचा अभाव असण्याची शक्यता असते. जगभरात केलेल्या अनेक संशोधनामध्ये असं आढळलं आहे की चंद्राच्या वाढत्या किंवा कमी होणाऱ्या टप्प्यांनुसार माणसाच्या झोपेचं चक्र, हॉर्मोनल बदल आणि लैंगिक इच्छा यावर थेट परिणाम होतो. हे सर्व केवळ कल्पना नाहीत, हे शास्त्रीय सत्य आहे. आता जर हेच तुमचं मानसिक आणि भावनिक वातावरण बदलत असेल तर शरीराच्या कंपनांवर आणि त्यावेळेच्या सहवासावर परिणाम तर होणारच. भारतीय ज्योतिषशास्त्रामध्ये विशिष्ट योग, नक्षत्र आणि तिथी यांनासुद्धा महत्त्व दिलं आहे. जसं की हस्त, अनुराधा आणि रोहिणी नक्षत्र या नक्षत्रांमध्ये सहवास पवित्र मानला गेला आहे. शुक्रवार आणि गुरुवार हे दिवस सौम्य आणि सृजनशील ऊर्जेसाठी अनुकूल आहेत. शुभ लग्न आणि त्याचे योग, विशेषतः विवाह योग, संतानप्राप्ती योग यांचा सुद्धा विचार केला जातो. सुंदर व दीर्घायुषी संतानासाठी सूर्योदय, सूर्यास्त, अमावस्या, श्राद्ध, गंडतिथी, भद्रा इत्यादी काळ वर्ज्य मानला जातो. गोचर म्हणजे ज्योतिषानुसार ग्रहस्थिती हे केंद्र त्रिकोणात शुभग्रह आणि पापग्रह 3, 6 आणि 11व्या घरात असावेत. मासिक धर्मानंतर समरात्र निवडावी आणि मन सात्विक असावं. अशा प्रकारे केलेल्या सहवासाने श्रेष्ठ, तेजस्वी व धार्मिक संतान प्राप्त होऊ शकते. अशा प्रकारे सहवासाचे 9 नियम ऐकून संजना पुन्हा शहरात निघून.